करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शक हो, मी सुमित आणि लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. दर्शक हो, आज आपण राजकीय कुरुक्षेत्र या मालिकेत पाहणार आहोत शाहूवाडीतील खासदारकीच्या अनुषंगाने नेमक्या काय घडामोडी घडल्या आणि आमदारकीसाठी काय राजकीय उलतापालती संभवतात या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. हातकणंगले लोकसभेसाठी शाहूवाडीकर कोणाच्या पारड्यात आपलं मतदान करणार याला खूप महत्व आहे, कारण या तालुक्यात सुमारे 3 लाख मतदारांनी आपला हक्क बजावला. तसेच शाहूवाडीकरांना मूलभूत सुविधांसाठी आजही कमी अधिक प्रमाणात संघर्ष करावा लागत आहे, हे देखील कटू सत्य आहे. हा मतदारसंघ 2019 मध्ये आमदारकीसाठी जनसुराज्य शक्तीच्या रूपाने आमदार विनय कोरे यांनी आपल्या ताब्यात घेतला. त्यामुळे सावकारांचं या मतदारसंघातलं वर्चस्व हे वेगळं सांगण्याची गरज नाही. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांनी शैक्षणिक संस्था असतील, बँका, साखर कारखान्यांसह सहकारी संस्था यांच्या मदतीने सहकाराचं जाळं विणलं आणि आमदार विनय कोरे यांनी ते यशस्वीरित्या आपल्या खांद्यावर पेललं. कारण तात्यासाहेब कोरे हे थेट राजकारणात उतरले नाहीत, मात्र विनय कोरे यांनी वारणा उद्योग समूहाचा कारभार आणि राजकारणातील आपलं वर्चस्व यांचा समतोल राखण्यात यश मिळवलं. असं असलं तरी 2004 आणि 14 मध्ये शाहूवाडी विधानसभेचे नेतृत्व सत्यजित पाटील सरुडकर यांनी केलं आणि वारणा खोऱ्यात विनय कोरेंच्या नेतृत्वाला तगडं आव्हान उभं राहिलं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत याच सत्यजित पाटील सरुडकरांनी हातकणंगलेतून लोकसभा लढवली. आपल्या तालुक्याचा उमेदवार म्हणून त्यांना शाहूवाडीत सहानुभूतीमुळे चांगलं मतदान झाल्याचीही चर्चा आहे. त्यामुळं खासदारकीची माळ त्यांच्या गळ्यात पडल्यास येत्या आमदारकीला शाहूवाडीत विनय कोरे विरुद्ध सरुडकर अशी पारंपरिक लढत होणार नाही. विनय कोरे यांच्या समोर सत्यजित पाटील अर्थात महाविकास आघाडीच्या गोटातून रणवीर गायकवाड यांच्यासाठी जोडण्या सुरू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र रणवीर गायकवाड यांना एक जिल्हा बँक अर्थात केडीसीसीची निवडणूक सोपी गेली, मात्र जिल्हा परिषदेला त्यांना सर्जेराव पाटील पेरिडकर यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे आमदारकीला निर्णायक लढ्यासाठी सत्यजित पाटील यांनी आपली ताकद रणवीर गायकवाड यांच्यासाठी लावली तरच या निकालात काही चमत्कारी घडू शकतं. त्याचबरोबर निवडणुकीपूर्वीच विधानसभा मतदारसंघात पुनर्रचना झाल्यास आमदार विनय कोरे यांच्याकडून सर्जेराव पाटील पेरिडकर यांना संधी मिळण्याची शक्यता आणखी बळावते आहे. मात्र तसे न झाल्यास आमदार विनय कोरे हे महायुतीच्या गोटातून आमदारकी लढवतील हे जवळपास निश्चित आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सध्या तरी महाविकास आघाडीकडून रणवीर गायकवाड यांच्या खेरीज इतर कोणता चेहरा राजकीय प्रकाश झोतात दिसत नाही, त्यामुळे तेच लढतील अशी शक्यता आहे. या निकालाचा गुलाल कोण उधळणार हे ठरवण्यासाठी मात्र आमदारकीच्या काळात स्थानिक नेते काय भूमिका घेणार हे देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. यामध्ये गोकुळचे संचालक कर्णसिंह गायकवाड, अमर पाटील कोडोलीकर, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची भूमिका देखील महत्वाची ठरेल आणि या लढतीच्या अंतिम क्षणी ठरेल शाहूवाडीचा आमदार. याची झलक आम्ही तुम्हाला त्या त्यावेळी दाखवत राहू. मात्र त्यासाठी लाईव्ह मराठीच्या फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजला लाईक करायला विसरू नका. तुर्तास इथंच थांबूया आणि भेटूया एका नव्या विषयासह लवकरच. तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह मराठीची राजकीय कुरुक्षेत्र ही मालिका. धन्यवाद.